कळवण तालुक्यातील अभोणा येथे आयोजित छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरात तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी मार्गदर्शन करताना नागरिकांनी जिवंत सातबारा योजनेत सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन केले. ज्या लाभार्थ्यांना तांत्रिक अडचणी किंवा कागदपत्रातील त्रुटीमुळे योजनेचा लाभ मिळालेला नाही, त्यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून योजनांचा लाभ घ्यावा असेही त्यांनी स्पष्ट केले. शिबिरात उपस्थित मान्यवरांनी शेतकरी व गरजू नागरिकांशी संवाद साधत त्यांचे प्रश्न समजून घेतले. प्रमुख पाहुणे म्हणून अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी, ज्येष्ठ समाजसेवक हरिश्चंद्र देसाई, सामाजिक कार्यकर्ते भाई DP, ग्रामपंचायत सदस्या मीराबाई पवार आणि अभोणा मंडल अधिकारी विलास पगार यांची उपस्थिती लाभली. तलाठी अर्चना पवार, चेतनकुमार वाघेरे, निवृत्ती बागुल, प्रदीप दळवी, ज्योती बोरसे, वनिता लहारे, सोनल चव्हाण, योगेश जागले, मनोहर गायकवाड, पांडुरंग हिंदोळे, भावेश आवारी, पूनम महाले, रोहिणी घारे तसेच सेतू संचालक महेश चव्हाण, ललित मुसळे, प्रशांत जाधव आदी अधिकारी व कर्मचारी यांनी शिबिराच्या यशस्वी आयोजनात मोलाचा सहभाग दिला. या शिबिरात नागरिकांना विविध प्रकारचे दाखले प्रातिनिधिक स्वरूपात वितरित करण्यात आले. त्यामध्ये उत्पन्न दाखले 25, जातीचे दाखले 10, संजय गांधी निराधार प्रकरणे 13, रेशन कार्ड 10, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र 6, आदिवासी प्रमाणपत्र 5. या उपक्रमामुळे अनेक लाभार्थ्यांना तात्काळ मदत मिळाली असून तहसील प्रशासनाच्या या जनतेपर्यंत पोहोचणाऱ्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आता जी काही शासनाची निर्देश आहे, प्राप्त झालेले सर्व अर्ज आम्ही त्या त्या महिन्यामध्ये त्याच्यावर ॲक्शन घेतो. मंजूर नामंजूर जी काही कारवाई करायची ती करून संबंधित लाभार्थ्यांना आम्ही तात्काळ कळवतो. तर या निमित्ताने जे काही लाभार्थ्यांचे काही फॉर्म दिलेले असतील परंतु काही त्रुटी अभावी ते मंजूर झाले नसतील तर त्या लाभार्थ्यांना मी विनंती करतो की त्यांनी ते त्रुटी पूर्तता करून तात्काळ येणाऱ्या पुढचा जो महिना आहे त्यामध्ये आपण आपले प्रकरण पुन्हा सादर करावं, जेणेकरून आपल्याला जे काही योजनेचा लाभ आहे ते देणं सुकर होईल. आपल्याला सर्वांना कल्पना आहे ह्या ज्या योजना आहेत, जे काही महिला जे दुर्धर आजार असेल कोणाला, एखाद्या व्यक्तीला दुर्धर आजार असू शकतो, त्यांच्यासाठी पण ही योजना आहे. प्रतिमाह शासन 1500 रुपये याप्रमाणे एक आर्थिक मदत करतं, जे की त्या एखादा रुग्ण असेल त्याला वैद्यकीय उपचारासाठी ती फार महत्त्वाची रक्कम आहे. तर त्या असे काही दुर्धर आजार असतील, उदाहरणार्थ TB असेल, एड्स असेल, कॅन्सर असेल, असे दुर्धर आजार यांच्यासाठी पण या योजनेच्या माध्यमातून आपण मदत करतो. तर असे काही लाभार्थी असतील तर त्यांनी कृपया कुठल्याही प्रकारचा विनासायास काही याचं न बाळगता आपण अर्ज करा, आपल्याला त्या योजनेचा लाभ दिला जाईल. त्यावरती कालबाह्य नोंदी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला भविष्यात काही काम काही प्रकरण करायचं म्हटलं, काही घ्यायचं म्हटलं अडचणी येतात. तर त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने ही मोहीम राबवलेली आहे. तर ह्या मोहिमेमध्ये सर्वांनी आपण आपला जीवन सातबारा टप्पा 1 आणि 2 याच्यामध्ये मंडळाधिकारी तलाठी यांच्यामार्फत माहिती जाणून घ्या आणि प्रकरण करून ते सगळे सातबारे आपले क्लिअर कसे राहतील, अपडेट कसे राहतील याची सर्वांनी खातरजमा करा.
आता दुसरी जी योजना आहे शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची PM किसान योजना. PM किसान योजनेसाठी आपण जी काय ॲग्रीस्टॅक PM किसानच्या अनुषंगाने ॲग्रीस्टॅक एक योजना आलेली आहे. ॲग्रीस्टॅकची योजना काय आहे? शेतकरी ओळखपत्र. शेतकऱ्यांसाठी जसं आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, महाराष्ट्राचे काही देशभर UID म्हणजे आधारचा प्रोजेक्ट राबवला गेला आणि आपल्या सर्वांना एक युनिक नंबर मिळालेला आहे, बरोबर, आधार नंबर. तर त्या धर्तीवरती आता जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना शेतकरी बांधवांना शेतकरी ओळखपत्र मिळणार आहे. तो पण नंबर युनिक असणार आहे. ज्या शेतकरी बांधवांनी अद्याप नोंदणी केली नसेल त्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करा, जेणेकरून तुमच्या शेतकरी ओळखपत्र जर मिळालं तर त्याच्या आधारे तुम्हाला जसं की आता त्यांनी सांगितलं, घर बसल्या तुम्हाला सगळे ज्या ॲग्रीबद्दलच्या शेतीबद्दलच्या ज्या सुविधा आहेत तर त्या ॲग्रीस्टॅकचा नंबर तुम्ही टाकला तर तुम्हाला तुमच्या वेगवेगळ्या योजना, कृषी विभागाच्या योजना असतील, पीक विमा असेल, पीक कर्ज असेल किंवा नैसर्गिक आपत्तीचं तुम्हाला अनुदान प्राप्त करायचं असेल, या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला एका क्लिकवरती म्हणजे तुमचा तो जो शेतकरी ओळखपत्र क्रमांक आहे तो टाकला तर तुम्हाला लगेच ऑनलाईन स्वरूपात ती माहिती मिळणार आहे. त्यामुळे ॲग्रीस्टॅकच्या कामामध्ये आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे साथ घ्या आणि आपली नोंदणी करून घ्या. 100% नोंदणी होणं अपेक्षित आहे, कारण नोंदणी नसेल.
बिनधास्त यायचं, कोणाला घाबरायचं नाही. माझे दार पोलीस तुमच्यासाठी सदैव उघडे राहते. तसेच आम्ही आता या साहेबांनी सांगितलं का आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. मी यापूर्वी मेहुणबारे पोलीस स्टेशन 40 जागेचे प्रभारी अधिकारी असताना मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली आहे. जवळजवळ 350-400 झाडं आम्ही लावले. तसंच इथं सुद्धा यापूर्वी आपले जे यशवंत शिंदे साहेब होते त्यांनी एक प्रोग्राम राबवला होता, त्याच्यात त्यांनी लावलेलं आहे वृक्षारोपण केले, उत्तम गार्डन करून बनवलं आहे. पण आता आम्ही वेगळं करणार आहे. आमचा जे उद्देश काय आहे पोलिसांचा, लॉ अँड ऑर्डर आणि क्राईम याच्यावर आम्ही भर देणार आहे. आता नुसतंच आम्ही एक जॉईंट ऑपरेशन राबवलं NCच्या थ्रू, त्याचा मोठा जो गुन्हेगार होता त्याच्याकडून आम्ही 4 बाईक हस्तगत केलेल्या आहेत 4-5 दिवस पहिले. सगळ्या चोरीच्या आहेत. काही कळवणची एक बाईक आहे, एक नगरची बाईक आहे, दोन आपल्या अभोण्याच्या आहेत. सर्व आम्ही डिटेक्ट केलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही आता CCTVचा प्रोग्राम राबवणार आहे. आपल्या अभोण्या गावात हायटेक क्वालिटीची CCTVचा आता जनतेच्या सहभागातून आम्ही नियोजन केलेलं आहे. एवढ्या 8 दिवसात त्याचं लोकार्पण करणार आहोत. त्यामुळं सर्वांना आता एक सूचना बी देण्यात यावी, तुमच्या मार्फतीने ते या जनतेला किंवा चोरांपर्यंतही पोहोचल की आता क्राईम करू नका. आमच्या नजरा आता CCTVच्या माध्यमातून 24 तास तुमच्यावर राहते. तसंच आता कनाशिवचे जे रहिवासी आहेत साहेब, त्यांना खूप लांब पडते इकडे यायला आपल्याकडे. कारण जनसभागातून एक मार्केटच्या यार्डमध्ये आम्हाला एक जागा अलॉट झाली आहे, तिथे चौकी बनवायचं आता जलद प्रभावाने आम्ही काम चालू करणार आहे.
चौकी झाली तर 2 डे नाईट आपण राहतील, तुम्हाला एवढ्या लांब यायची गरज राहणार नाही. तिकडं काही मारामारी झाली, घरात काही भांडण झालं तर इथपर्यंत पोहोचायला त्यांना खूप पैसा खर्च होतो, वेळ बी जातो. यात आम्ही हे करणार आहे. तर आम्हाला नवीनच मी सर्वांनी सहकार्य करा. काही अडचणी असतील, माझा नंबर सर्वांना दिलेला आहे ऑलरेडी मी. तसंच आता आम्ही पत्रकार जे आमचे बंधू आहेत त्यांची सगळ्यांची मिटिंग घेणार आहे आता. त्यांच्या काय अडचणी आहेत काय आहेत त्या बी आम्ही जाणून घेणार आहे आता. तर रोज आता आम्ही मिटिंग लावणार आहे, सर्वांना आमंत्रण देणारच आहे. तसेच आता मी प्रत्येक गावाला भेट देणार आहे तुमच्या. प्रत्येक गावातल्या अडीअडचणी आम्ही गावातच सोडवण्याचा प्रयत्न करू. काय अडचणी आहे, पोलीस टाईमवर पोहोचत नाही, कॉलला रिस्पॉन्स येत नाही, आले तर तक्रार घेतली जात नाही, ह्या आता सगळं बंद होईल. उत्कृष्ट क्वालिटीचे एक अधिकारी आपण मागवतोय अजून एक PSI दर्जाचे, त्याच्यामुळे तुमच्या अडीअडचणी तात्काळ सोडल्या जातील.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50% सूट, औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.